आपल्या नेत्याचा शब्द खाली पडू द्यायचा जस माझ्या आहे माझ्या नेत्याने मला शब्द टाकला आहे तो खाली पडू द्यायचा नाही ही माझी जशी जबाबदारी आहे तशी आज तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे आहे तो शब्द खाली पडू द्यायचा नाही बरं म्हणून पेट्या या कमलाच्या चिन्हावरच्याच आपल्या भागातल्या पाहिजे आपल्याला मी विनंती करतो पदाधिकारी बूथवरचं नियोजन आपापल्या ठिकाणी गावामध्ये येऊ शकतो

माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची सभा एक वाजता करायला आहे वाहनांचं नियोजन बाकी सगळी जबाबदारी पदाधिकाऱ्यांच्या वगैरे आपण दिलेल्या आहेत मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं विभागातले पदाधिकारी सगळं नियोजन या ठिकाणी आपण करतील अशी विनंती करतो